आरोपीला सुरत पोलिसांनी ताब्यात घेतले, काय माहिती आहे?
हा एक अ, Surat अ, city police station crime ब्रांचमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. अ, त्यामध्ये असा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता की एक अ, Social मीडियावर ग्रुप होता, त्यामध्ये काही पाकिस्तानचे लोक आणि काही इंडिया वेगवेगळ्या स्टेटचे लोक होता, बिहार, Maharashtra, अ, गुजरात. त्यामध्ये काही कॉन्स्पिरसीचे चालू होता, एक अँटी नॅशनल कॉन्स्पिरसी म्हणून की काही लोक टार्गेट करणार असा तसा. त्या गुन्हाबाबत सुरत पोलीस टीम नांदेड आला होता आणि त्या टीममध्ये एक जॉईंट ऑपरेशन म्हणून नांदेड पोलीससुद्धा सहभागी होता, अदर एजन्सीसुद्धा होता. आणि एक एक दिवसापूर्वी रात्रीमध्ये ते नर्सीमध्ये जाऊन ते आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीचे एक इंट्रोगेशन नंतर सुरत पोलीसची टीम घेऊन गेलेला आहे.
ए टी सीच्या रडारवर तो आरोपी नव्हता का? सायबर पोलिसांचं सायबर पोलिसांना का माहिती मिळाली नाही, सुरत पोलिसांना मिळाली?
हम्म. नाही, ते आणखी पुढील तपास चालू आहे. त्याचे काय बॅकग्राऊंड आहे, काय हालचाली होता, नांदेडमध्ये सुद्धा काय ॲक्टिव्हिटी होता त्यांचे Maharashtra मध्ये, यावर आणखी तपास होईल. आमची नांदेड पोलीससुद्धा यावर तपास काहीतरी करतील माहिती घेऊन. पण ते आतापर्यंत ए टी सीचे रडारवर असा काही ॲक्टिव्ह त्याचे फिजिकली ॲक्टिव्ह काही इन्व्हॉल्वमेंट दिसला नाही, पण ते नंतर पुढील तपासमध्ये ते येईल आणखी कोणी लोक आहे का.